महाराष्ट्र राज्यामध्ये चालू असलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला भरघोस अशा पद्धतीचा या ठिकाणी मताधिक्य जनतेने दिलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारवरती जनतेनं या ठिकाणी विश्वास दाखवून विकासाला मत कशा पद्धतीने दिलं जातं याची परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष या ठिकाणी साजरा करत आहोत आणि या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी मी या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो.
महानगरपालिकेचा निकाल लागत असताना गल्ली ते दिल्लीपर्यंत भाजपाचं वर्चस्व सिद्ध होत असताना आगामी काळात होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदावरतीही भाजपाचा झेंडा फडकल असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. ज्या कोणी कार्यकर्त्यांनी असं विजयी सर्व एकोणतीस महानगरपालिकेतल्या भारतीय जनता पार्टीच्या विजयी उमेदवारांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार.
असलेल्या महानगरपालिकांचे निकाल आज सर्वांच्या समोर आलेले आहेत. का- महा देशाचे नेते आदरणीय पंतप्रधान मोदीजी, तसेच गृहमंत्री शि- अ, अमित शहा, तसेच अ, महाराष्ट्राचं नेतृत्व, बुलंद नेतृत्व अ, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अ, विजय प्राप्त केलेला आहे व यातून तळागाळातील जे भा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत किंवा आणि ज्या ठिकाणी या या ठिकाणी भाजपला निवडून दिलेलं आहे त्या ठिकाणचे नागरिक असतील किंवा मतदार असतील, या सर्वांचं मी सर्वांच्या वतीने हार्दिक असं आभार व्यक्त करतो. आणि नेतृत्व आपलं अ, फ- फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर जे राज्यातील जनतेने विश्वास ठेवला त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लागलेल्या निकालापैकी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून टोटल एकोणतीस महानगरपालिकेचं रिझल्ट लागलेला आहे. त्यापैकी सव्वीस ठिकाणी महा महायुतीची सत्ता आली आहे. त्यापैकी प्रथमतःच राज्यात मुंबईचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होणार असून त्याबद्दल कर्जत तालुक्यामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि राज्याच्या होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये पुण्याचा महापौर देखील भारतीय जनता पार्टीचा होणार आहे. आणि जी प्रतिष्ठेची लढत केलेली होती पिंपरी चिंचवडमध्ये, तिथे देखील महेशदादा लांडगे यांच्या नेतृत्वात एक हाती सत्ता पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीची आलेली आहे. अशा एकूणच सव्वीस ठिकाणी भारतीय जनता पार्टी व महायुतीची सत्ता आलेली आहे आणि विरोधकांना फक्त तीन ठिकाणी यश लाभताना दिसत आहे. आणि विरोधकांचा सुपडा साफ आज महानगरपालिकेच्या निमित्ताने राज्यामध्ये होताना दिसत आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या ठिकाणी देखील भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सत्ता शंभर टक्के येणार आहे असा मला विश्वास आहे. सर्व विजयी उमेदवारांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व महानगरपालिका यामध्ये जे भारतीय जनता पार्टीने भरघोस असं यश संपादन केलं, त्याबद्दल कर्जतमध्ये मोठा उत्साह या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या पद पदाधिकाऱ्यांमध्ये संचारला आहे. आज या ठिकाणी या उत्साह उत्साहासाठी केक कापून हा आनंद उत्सव या कर्जत शहरामध्ये साजरा होत आहे.
वाढदिवस भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा हा विजय असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं कर्जत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी आम्ही आता फटाकडे वाजून या ठिकाणी जल्लोष साजरा केला आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उमेदवारी देणं आणि त्यांना निवडून आणणं आणि तळागाळापर्यंतचा पर्यंत काम करणं हे भारतीय जनता पार्टीचं वैशिष्ट्य असून विरोधकांना या ठिकाणी तोंडावर पाडलं गेलेलं आहे. ज्या या ठिकाणी शाहीचा विषय असेल, फेक नरेटिव्हचा विषय असेल, ईव्हीएमचा विषय असेल, हा हा विजय या सगळ्या गोष्टीचा नसून हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आणि भारतीय जनता पार्टीच्या कष्टाचा आणि निष्ठेचा हा विजय आहे. या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांचं, विजयी उमेदवारांचं मी ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माता की
या या इथे या.
तिकडून असं असं इकडे तोंड करा, असं जागेवर.
खाली खाली चेहऱ्यावर चेहऱ्यावर
हात हात काढ, हात काढ माझा.
चला, भगव्याच्या खाली वाढदिवस झालाय.